यानंतरची बातमी आहे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नुकसान भरपाई संदर्भात केंद्र आणि राज्यामध्ये मतभेद आहेत का अशी चर्चा सुरू झाली. याचं कारण म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री shivraj singh chouhan यांनी महाराष्ट्र सरकारच्या मदतीच्या प्रस्तावावरून यू-टर्न घेतला. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र या नुकसानीचा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारनं केंद्राला पाठवला नसल्याचा दावा लेखी उत्तरात केंद्रीय कृषी मंत्री shivraj singh chouhan यांनी केला होता. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर दिलेल्या स्पष्टीकरणानंतर shivraj singh chouhan यांनी चक्क यू-टर्न घेतल्याचं पाहायला मिळालं. बघूयात नेमक्या घडामोडी काय घडल्यात.
त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही.
अपना प्रपोजल 27 तारीख को केंद्र सरकार को भेज दिया है. इतना केवल मैं करेक्ट कर रहा हूं आपको, भेजा है महाराष्ट्र सरकार ने.
हे सरकार केवळ बेमानी करून निवडणुका जिंकणं, सत्तेची खुर्ची उभवणं आणि जनतेला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणं एवढंच यांचं काम आहे.
कुठल्या वेळेची वाट पाहते हे महाराष्ट्राचं सरकार मला कळत नाही. इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत पाहिलेलं नाही.
केंद्र सरकारचा, राज्य सरकार हा प्रस्तावाचा आणि शेतकऱ्याच्या मदतीचा हा विषय येत नाही, शेतकरी येत नाही, कारण ऑलरेडी शेतकऱ्याला आपण मदत करतोय.
महाराष्ट्र सरकारच्या अतिवृष्टीच्या प्रस्तावावरून shivraj singh chouhan यांनी यू-टर्न घेतलाय. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या लेखी उत्तरात महाराष्ट्र सरकारकडून मदतीचा कोणताही प्रस्ताव आला नसल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी म्हटलं होतं. मात्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी shivraj singh chouhan यांचा दावा खोडल्यानंतर आता shivraj singh chouhan यांनी देखील यू-टर्न घेतलाय. 27 तारखेला महाराष्ट्र सरकारकडून प्रस्ताव आल्याचं चौहान यांनी म्हटलंय.
आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला गेलेला आहे. केंद्र सरकारने टीम देखील पाठवली, 2 वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली, त्या टीमने त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे. मात्र इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालं त्या संदर्भात केंद्र सरकारने सांगितलं होतं की आमची टीम नंतर येईल, आधी कृषीची टीम येऊन जाईल. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही.
कि महाराष्ट्र की सरकार ने अभी जो त्रासदी आई थी, भयानक त्रासदी थी बाढ़ की, उसके बाद अपना प्रपोजल 27 तारीख को केंद्र सरकार को भेज दिया है. इतना केवल मैं करेक्ट कर रहा हूं आपको, भेजा है महाराष्ट्र सरकार ने.
हिवाळी अधिवेशनाच्या लेखी उत्तरात shivraj singh chouhan यांनी काय म्हटलं होतं एक नजर टाकूया. महाराष्ट्र सरकारनं राज्य आपत्ती निवारण निधीतून अतिवृष्टी, पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना 4176 कोटींची मदत केली. यात केंद्राचा वाटा 3132 कोटी रुपयांचा असून हा निधी 1566 कोटींच्या 2 टप्प्यात राज्याला देण्यात आलाय. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन योजनेनुसार आपत्ती व्यवस्थापनाची प्राथमिक जबाबदारी संबंधित राज्य सरकारची आहे.
ज्यामध्ये नुकसानीचं मूल्यांकन आणि तळागाळातील पातळीवर मदत उपाययोजना करणं समाविष्ट आहे. केंद्र सरकार राज्य सरकारच्या प्रयत्नांना आवश्यक ते आर्थिक सहाय्य करत आहे. गृह मंत्रालयानं 16 ऑक्टोबर 2025ला राज्यात झालेल्या नुकसानीचं प्रत्यक्ष मूल्यांकन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी पथक स्थापन केलंय. 3 नोव्हेंबर 2025 ते 5 नोव्हेंबर 2025 या कालावधीत ICMT ने बाधित भागांना भेटी दिल्या. गृह मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार NDRF अंतर्गत मदतीसाठी महाराष्ट्र सरकारकडून त्यांना कोणतंही औपचारिक निवेदन मिळालेलं नाहीये. shivraj singh chouhan यांच्या लेखी उत्तरानंतर विरोधक आक्रमक झाले. केंद्रीय कृषी मंत्री shivraj singh chouhan यांच्या दाव्यानंतर राजू शेट्टी यांनी सरकारवर गंभीर आरोप केलाय. प्रस्ताव पाठवू नका असा दबाव केंद्रानं राज्य सरकारवर टाकल्याचा आरोप राजू शेट्टींनी केलाय. तर विजय वडेट्टीवारांनी देखील टीकास्त्र डागलाय.
आणि राज्य सरकारची मागणी तिथं जात नसेल, प्रस्ताव जात नसेल, तर याचा अर्थ काय? याचा अर्थ असा होतो की केंद्र सरकारकडून एक तर राज्य सरकारवर दबाव आलेला आहे की हा जो NDRFचा निधी आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही बिहार आणि पंजाबसाठी वापरलेला आहे, आता पैसे आमच्याकडे शिल्लक नाहीत, तुम्ही प्रस्ताव पाठवू नका, असा राज्य सरकारकडे दबाव आलेला असला पाहिजे.
एवढं मोठा नुकसान होऊ नये, जर केंद्राकडे प्रस्ताव गेला नसेल, मागणी गेली नसेल, तर मला वाटतं हे सरकार केवळ बेमानी करून निवडणुका जिंकणं, सत्तेची खुर्ची उभवणं आणि जनतेला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणं एवढंच यांचं काम आहे.
महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय. लाखो रुपये मातीत टाकून एक रुपया देखील हातात आला नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्य आणि केंद्र सरकारच्या मदतीची आशा आहे. शेतकऱ्यांना तत्काळ मदत देण्याची मागणी विरोधकांनी केली आहे. तर दुसरीकडे केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या लेखी उत्तरावर राज्याच्या कृषी मंत्र्यांनी देखील फडणवीसांच्या विधानाला दुजोरा दिलाय.
कुठल्या वेळेची वाट पाहते हे महाराष्ट्राचं सरकार मला कळत नाही. इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत पाहिलेलं नाही. आणि मी दत्तामामांना आजच कॉन्टॅक्ट करणार आहे आणि दत्तामामांना हात जोडून विनंती करणार आहे की आम्ही 48 खासदार सगळे आमचे मतभेद सगळे सोडून तुम्ही कृपा करून फाईल तातडीने दिल्लीला पाठवा. आम्ही शिवराज सिंग चौहान साहेबांची भेट तुमच्या सगळ्यांच्या वतीने घेऊ.
बोलले का केंद्रीय कृषी मंत्री बाबासाहेब खोटं बोलले का ते?
केंद्रीय कृषी मंत्री खोटं बोललेले नसावेत कदाचित अधिवेशनामुळे.
नाही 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 मामा, एक मिनिट.
एक एक एक
त्यांचं विधान काय होतं? मी एक तर फक्त विधान रिमाइंड करतो.
मी 2 मिनिट माझं ऐकून घ्या. राज्य सरकारने प्रस्ताव गेल्या आठवड्यात पाठवलेला आहे. कदाचित तो प्रस्ताव खाली त्यांच्या हे असेल, तो प्रस्ताव त्यांच्याकडे येईल. पण मी तुम्हाला हे प्रामाणिकपणे सांगतो, केंद्र सरकारचा राज्य सरकार हा प्रस्तावाचा आणि शेतकऱ्याच्या मदतीचा हा विषय येत नाही, शेतकरी येत नाही, कारण का ऑलरेडी शेतकऱ्याला आपण मदत करतोय. साधारणतः आज
अतिवृष्टीमुळे राज्यातील 1,25,602 शेतकरी प्रभावित आहेत. 1,10,309 हेक्टरवरील शेतीचं नुकसान झालंय. एवढंच नव्हे तर अतिवृष्टीमुळे 224 जणांचा मृत्यू झालाय, तर 599 जनावरं दगावली आहेत. shivraj singh chouhan यांनी प्रस्ताव आला नसल्याचा दावा केल्यानंतर महाराष्ट्रात चांगलंच राजकारण रंगलंय. विरोधकांनी सरकारला सवाल केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण देत प्रस्ताव पाठवल्याचा दावा केला आणि त्यानंतर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी आपल्या वक्तव्यावरून यू-टर्न घेत प्रस्ताव मिळाल्याचं संसदेमध्ये जाहीर केलं. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.